नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर आवकाली एक हजार तीनशे वीस क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर चार हजार पाचशे पंचावन्न रुपये, कमाल सर्वसाधारण दर चार हजार चारशे अकरा रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली तेवीस क्विंटल, किमान दर चार हजार एकशे एक रुपये, कमाल दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे शहात्तर रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवकाली तीन हजार एकशे सात क्विंटल, किमान दर तीन हजार सातशे रुपये, कमाल दर चार हजार चारशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर आवकाली सत्तर क्विंटल, किमान दर तीन हजार तीनशे ऐंशी रुपये, कमाल दर चार हजार एकशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आवकाली सातशे नव्वद क्विंटल, कमाल दर चार हजार तीनशे चाळीस रुपये.